समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. संकल्प असावेत नवे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुमचे, ह्याच उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. पलूस कडेगावचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महावीर नेमचंद किनीकर, संचालक, दक्षिण भाग विकास सोसायटी भिलवडी, संचालक डॉक्टर पतंगरावजी कदम कृषी उत्पन्न बाजार समिती पलूस, तसेच किनीकर, ऐतवडे, चौगुले, भागवत, वावरे परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.